द्राक्ष पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिंडोरी तालुक्यात आता शेतकऱ्यांनी पेरू लागवडीकडे कल दर्शवला आहे. वणी ते सापुतारा अंबानेर परिसरात मोठ्या प्रमाणात पेरू बागची लागवड होत असून, या नव्या प्रयोगामुळे शेतकऱ्यांसोबतच स्थानिक तरुणांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. दिंडोरी तालुक्यातील शेतकरी परंपरेने द्राक्ष लागवडीसाठी ओळखले जातात. मात्र गेल्या काही वर्षांपासून बदलत्या हवामानाचा परिणाम, बाजारभावातील चढ उतार आणि जास्त उत्पादन खर्च यामुळे शेतकरी पर्यायी पिकाचा विचार करू लागले आहेत. पार्श्वभूमीवर वणी ते सापुतारा अंबानेर शिवारात पेरू लागवडीचा मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. पेरू लागवड ही दीड वर्षातच विक्रीसाठी तयार होत असल्यामुळे शेतकऱ्यांना अल्पावधीतच उत्पन्न मिळते. पिकाचा खर्च तुलनेत कमी असल्याने आणि बाजारपेठेत कायमस्वरूपी मागणी असल्याने शेतकऱ्यांचा पेरू लागवडीकडे वाढता ओढा दिसून येत आहे. या नव्या प्रयोगामुळे स्थानिक व्यापाऱ्यांसोबतच बेरोजगार तरुणांसाठीही रोजगाराचे दरवाजे उघडले आहेत. या नव्या प्रयोगामुळे स्थानिक व्यापाऱ्यांसोबतच बेरोजगार तरुणांसाठीही रोजगाराचे दरवाजे हे उघडले आहेत. सापुतारा हे दिंडोरीपासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर असलेले पर्यटन क्षेत्र असल्याने येथे पर्यटक मोठ्या संख्येने भेट देतात. या पार्श्वभूमीवर पेरू बागांमधून मिळणारे उत्पादन थेट बाजारपेठेत पोहोचविण्याचे काम स्थानिक तरुण करत असतात. तसेच शेतमजुरांना या बागांमध्ये नियमित रोजंदारी मिळत असल्याने स्थानिक स्तरावर रोजगार निर्मिती होत आहे आणि त्यामुळे पेरू लागवडीमुळे फक्त शेतकऱ्यांच्याच नव्हे तर सर्वसामान्यांच्या उपजीविकेचे साधन बनले आहे.
रमाबाई मनशाबाई वाघमारे. मैं या एक साल से आता हूँ पेरू लेने के लिए.
पेरू लेने के लिए ये 7 रुपये केजी देते हैं। तो पंद्रह अच्छा है, एकदम अच्छा है। अच्छा पेरू लेके जाता है और अच्छा क्वालिटी भी अच्छा है।
हो.
बराबर. यहाँ से हम लोग को 40 किलोमीटर गिरता है और ये नज़दीक है, इसलिए हम लोग यहाँ पे आते हैं।
घोरपडे. हां. हा पेरू लय मस्त आहे.
चांगला माल आहे खायला पण. खायला चांगला आहे.
का?
हो.
हां?
हो.